गवराने गावचे माजी सरपंच अजिंक्य चुंबळे यांच्यावर लेखानगर येथे झालेल्या हल्ल्यातील फरार संशयिताला तब्बल पोलिसांनी अटक केली आहे याबाबत माहितीनुसार रोहित राजू मोरे असे अटक करण्यात आलेल्या नाव आहे जुलै दोन हजार मध्ये माजी सरपंच अजिंक्य चुंबळे यांच्या लेखानगर येथील ले संपर्क का कार्यालयाबाहेर चार जणांच्या टोळक्याने हातात कोयते घेऊन चुंबळे यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि परिसरात दहशत माजवली होती या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता या गुन्ह्यातील तीन संशयितांना पोलिसांनी अटक केली मात्र आठ महिन्यांपासून या, या गुन्ह्यातील मोरे हा फरार होता संशयित मोरोहित मोरे हा राहत्या घरी असल्याची गोपनीय माहिती अंबडच्या गुन्हे शोध पथकाला मिळाली होती यानुसार गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक जनक सिंग गुनावत तसेच अंमलदार अनिल गाढवे मयूर पवार घनश्याम भुये प्रवीण राठोड संदीप भोरे यांच्या पथकाने सापळा रचून संशयित राजमोरे यास अटक केली आणि याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी माहिती दिली होती सहा महिन्यापूर्वी श्री चुंबळे यांचे पुत्र गवळणीचे माजी सरपंच अजिंक्य चुंबळे यांच्यावर लेखानगर येथे त्यांच्या संपर्क कार्यालयाबाहेर उभे असताना त्यांच्यावर चार अज्ञात इस्मांनी प्राणघातक हल्ला केला होता त्याची नोंद आंबड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एकसष्ट तीनशे सात पूर्वीचे भादवी कलम तीनशे सात आणि बीएनएस एकशे नऊ एकशे एकोणनव्वद एकशे एक्याण्णव कायदा चार पंचवीस होती त्यातील तीनही तीन आरोपी अटक करण्यात आले होते एक आरोपी अटक करणे शिल्लक होते तो काल आमच्या गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक गुणावत व त्यांचे सहकारी मयूर पवार स्वप्निल जुंदरे अनिल गाडवे मुकेश पाटील दीपक निकम यांनी सापळा रचून आरोपी नामे रोहित राजू मोरे व एकवीस राहणार इंदिरानगर व लेखानगर यांना याला त्याच्या राहते घरी सापळा रचून अटक केली आता या गुन्ह्यातील चारही आरोपी अटक करण्यात आलेले असून त्यांच्या विरुद्ध दोषारोपपत्र लवकरात लवकर पाठवत आहोत पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश आंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे एसीएन न्यूज साठी सचिन देवटे नवीन